आता मित्रा पाहू शकता तेरा मिनिटं दाखवत आहे ट्रॅफिकला. भरमसाठ ट्रॅफिक आहे. हा दादा घामागिर्दी झालाय. <laughs> आयची मोकार लांबून आलोय ना, त्या शॉर्ट व्हिडिओ मध्ये दाखवून तुम्हाला मी. हा ट्रॅफिक भरमसाठ झालाय. कशी काय ट्रॅफिक करून ठेवली एवढी काय माहिती. तेरा मिनिट दाखवतोय ट्रॅफिकला. द्या गाडीला गाडी आहे, गाडी निघाय जागा नाही. फार बेकार ट्रॅफिक झाले. लोकेशन लावला तर तेरा मिनिटं दाखवतात. रेड कलर. नुसत्या मोठ्या गाड्या आहेत, नुसत्या मोठ्या गाड्या. वाईट काम झालंय. गाडीवर तर असा व्हिडिओ नाही बनवला, पण तुम्हाला मी दाखवीन शॉर्ट व्हिडिओमध्ये कशी गाडी काढली ती. इंस्टाला रील टाकले, पाहून घ्या मित्रा हो. ह्या नुसती ट्रॅफिक झाले, वाईट काम झालंय. काय कोणता तो शामियाना, हा काय दिल्ली दरबार ढाबा, त्याच्याजवळ. इथून ह्या साईडला याच्या गाड्या जातात ना, भिवंडीत गाड्या जातात, तिकडची ही ट्रॅफिक आहे सगळी. हा सगळा लफडा इथं आहे. ह्या बेकार ट्रॅफिक झाले मित्र हो. आता निघाल्यात गाड्या हळूहळू. तिकडूनही तीच परिस्थिती, इकडूनही तीच परिस्थिती आहे. आता येतील ते, काढतील गाड्या. निघाल्या हळूहळू, तर जाऊ आता हळूहळू. पहा ट्रिपल शीट आलो ntorqवर, बेकार ना काम झाला आहे. चला चला गुलामाहो, बसू का?
उडी मारून बस.
उडी मारून बसू. आ, तिच्या मायला. चला,
पेट्रोल पंप इथे नाही दादा.
हा पेट्रोल पंप आहे. काय रे पेट्रोल इथं टाकायचा का पुढे टाकायचा?
दादा
अरे पेट्रोल टाकायचा होता आपल्याला, पेट्रोल टाकायचा होता.
पहिले बताने का था ना भाई.
तर जाऊ दे, आता पुढे टाकू पुढच्या पेट्रोल. एकदम पेट्रोल नाही आहे, पूर्ण डाऊन झाले, मिल मिलाई करायला लागले मित्र हो. खरी सांगतोय, आज हालत खराब झाले पहिल्यांदा, फार बेकार ट्रॅफिक लागले. तर आपण निघालोय गावाला.
तेरा
आपल्या घराची कळस पूजा आहे, त्या निमित्ताने कार्यक्रम ठेवलाय. तर आम्ही तिघे भाऊ एका गाडीवरती निघालोय. बघू शकता तुम्ही. हा नुसता ह्या कसा ड्रायव्हिंग करतोय, नुसता ट्रॅफिक ना आहे सांगायचा.
बघा, रस्ता सोडून गाडी चालवायला लागते आपल्याला. आपला रायडर आहे ना, मग काय टेन्शन घेत ना आपण. बाई मला सांगत होता गाडी चालव, नशीब तुझ्याकडे गाडी दिले. रस्ता सोडून आपल्याला गाडी चालवायला लागते. आणि हा हा हे इथं इथं कशामुळे ट्रॅफिक, इथं पण नाही वाटत, पुढं पण ट्रॅफिक आहे अजून. बापरे मित्र हो, हा रस्ता आहे तो भिवंडीला जाणारा इथून. आणि इकडे थोडाफार दिसतोय मोकळा, पण वाटत नाही. ट्रॅफिक दिसत आहे फार बेकार. कसली ट्रॅफिक झाली एवढी काही सांगता नाही. ऍक्सिडेंट झाला असेल किंवा काही झाला असेल प्रॉब्लेम, पण खतरनाक ट्रॅफिक झाले. कारण आपला रेग्युलर रस्ता आहे ना भाई, कधीची हे ठिकाणी एवढी नाही ट्रॅफिक लागत. फक्त ठाण्यातून मिनिमम दहा पंधरा किलोमीटर ट्रॅफिक राहते,
हेल्मेट घे रे.
एवढी ट्रॅफिक नाही कधी राहत. पहिल्यांदाच एवढी ट्रॅफिक झाले. कशी तर कशी कशी बशी गाडी काढायला लागते. हे पण ट्रिपल सीट आणि काकाशी बघू शकता, हे पण ट्रिपल सीट आहेत, पण त्यांची ॲव्हेंजर आहे, आपले ntorq आहे ना. या बाबू फार वाईट काम.
भाईने आपल्याला मस्त रस्ता दाखवला बरं का.
हा रस्ता सापडला आपल्याला थोडासा, कारण ते तिकडे ट्रॅफिक आहे.
थोडासा लांब पडला, थोडासा लांब पडला रस्ता, पण बरा आहे रस्ता.
हा ते तर आहे, कारण ही ट्रॅफिक मोकार झाले तर काय सांगायचं. कसली ट्रॅफिक आहे बाबा. उषा हो, वाईट काम आहे रे सिटीमध्ये राहत. एकटा माणूस असला तर कशी गाडी काढत आहे, पण आता कसं आहे, आपण ट्रिपल सीट असल्यामुळं जरा भावाला स्लो ड्रायव्हिंग करायला लागते आपल्याला. हा भिवंडी ढाबा आयला काय ते ढाब्याला करीतो. ट्रॅफिक पाय किती झाले ती. आयला रस्ता सोडून बाईकवाल्यांना गाडी चालवायला लागते, वाईट काम आहे.
ओ देवा. उषा हो, चिखलातून गाडी.
इकडे आवना नाही तरी ते चिखल उडवतोय आता समोरचा.
काय सांगतो? अरे त्यांनी चिखल उडवलाच असता.
हा
उडवला तर त्यांनी चिखल
उडवला.
उडवला असेल मग माहित ना किती उडला तर चिखल. असा काम आहे पुषा हो. आता सांगू, ट्रॅफिक झाली का अशी रस्त्याच्या खालून गाडी चालवायला लागते चिखलातून. चिखोल नाही, खड्ड्या नाही, आयला कशा कशातून गाडी चालवायला लागते बाबा, बेकार काम आहे. अशी गाडी काढायला लागत आहे. यो बाबो, नाशिक नागपूर काय बनवा घेतलं, समृद्धी महामार्ग. यो बाबा, आण तू चिखलातून गाडी. य बाबो, कह्या ट्रॅफिक झाले म्हणा. इथे तर गाडी पेटले का पलटले.
मामू आहे मामू.
मामू असू दे, मामू तिच्या आयला मामू नाही काय करणार.
खाणार हो आपल्याला.
आयला पुशा हो, काहीतरी झालाय. आयचं टेम्पो पलटलाय. ह्या पहा किती निब्बर गाडी बाबो. इथे सगळा मामू लोक आहेत.
गाडी पलटलाय ना म्हणून इथे ट्रॅफिक झाली. ह्या इकडून किती मो- मोठ्या गाड्या येतात.
मारतील हो पकडून. व्हिडिओ काढताना बघितलं तर हानगल धरून. व्हिडिओ काढताना प- बघितला ना तर मारतील तुला धरून.
कायला कोण हात लावणार आहे? कोण लांब हात लावायची हिंमत आहे का? अधिकार नाही, अधिकार हात लावायचा. ट्रिपल शीट असलं म्हणून काय झाला? ॲट गाडी पलटला. ये बाबा, बेकार पलटला रे. साठाच कुठं गायब आहे? हा साठा आहे, त्या गाडी कुठं आहे काय माहित. ये बा, गाडी गायब.
गाडी गायब आहे.
गाडी ही इकडं. हा गाडी ही इकडं आहे. ही गाडी तिचा साठा तिकडं पाठीमाग उलटलाय. हा बेकार रस्ता बनवाय घेतलाय. समृद्धी रस्ता आहे हा. हा इकडून ह्या नागपूर समृद्धी.
समृद्धी महामार्ग.
तर पोशा हो, आता लागलाय मोकळा रस्ता. आणि काय ना, आता भिनाड जाव.
पेट्रोल टाकायचं राहिलाय.
पेट्रोल टाकायचा राहिला. अरे बाबा बरो
पेट्रोल जाऊ दे, बंद पडली तर राजाला लोटा लावू ना. अरे राजाला लोटा लावू ना बंद पडल्यावर.
बंद पडली तर काय बस बेकार हाऊस होते. पेट्रोल संपला का?
मी बसतो, तुम्ही दोघं लोटा.
हा बस बरोबर. तर पुशा हो, बेकार ट्रॅफिक मधून निघलोय आणि आता मोकळा रस्ता लागलाय, बरा वाटत आहे बाबा. चला आता पेट्रोल पंपावरती डायरेक्ट भेटू. तो पेट्रोल टाकायला आलोय, पेट्रोल टाकून जातो पेट्रोल पंपावर. हा काय करतोय?
अरे हे- या ढाकण कसा खोलायचा?
हिस हिसक ना.
असं इसको
आणि ते मागा आहे त्याच्या आईचा झाकण झुल्या मागा आहे ना त्या. आता
ती का काय सांगते ती नाही ना. अरे
अरे उघडताय. हा उघडली पाय बरं.
आता नाही का का
टाक बरं पेट्रोल. टाकला यांचा आमचा टाका. चारशे तीस रुपयाचा टाका. चारशे तीसचा. फार बेकार हालत झाली रे. हे
मदने
आता ओके आहे बाबा रस्ता. आता जा इथून हळूहळू. मग काय पेट्रोल पंपावर तो आपण पेट्रोल टाकला का मग सुसाट जाऊ मोरो. फार बेकार ट्रॅफिक झाली, कमर जाम झालाय बाईचा. हा चारशे तीसचा टाकलाय पोशाव पेट्रोल.
चला पोशाव, निघू आता भिनाड जाव रे.
पोशा बसा.
तर पोश्या हो, पेट्रोल टाकून झालाय ना, आता मी हेल्मेट घातलाय आणि आता सुसाट जायचं आहे म्हणून हेल्मेट घातलाय. तर चला आता मी मधी बसू का का बसू देईलच मधी?
नको, मागा बसू दे.
तो काय तो काय करतोय मधी बसून?
झाकण झुले आहे त्या. डिस्टर्ब करतोय. ऐ ऐ असा करतोय.
<laughs> त्याला झाकण झुल्या सांगितलंय त्यांनी, तर जाऊ द्या, आता मीच मधी बसतो.
कसा? अरे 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 ठोकवशील, अरे ब्रेक दाब असा करतोय त्या.
<laughs> तर चला निघू आता आपण इथून.
आप आपजुग्या करताय मला गाडी चालवाय.
तर आता मी मध्ये बसलोय आणि हेल्मेट घालून बसलोय कारण सुसाट जायचं आहे.
चल बाबा.
चला हायवेला एन्जॉय करू आता थोडी.
हा हो.
चला
If you ride with me, don't gotta worry for the both of us. I put you in the driver's seat. Don't gotta hurry in the middle of. In the name.
तर मित्रांनो, आता रायडर बदललाय, आता ड्रायव्हिंग मी करणार आहे आणि हे मागे बसणार आहे. तर आता चला,
आणि मी मध्ये बसून प्रवासाचा आनंद घेणार.
तर आता मी ड्रायव्हिंग करतो. आता वाजले दहा आणि आम्ही तिघे भाऊ आहेत एकाच गाडीवरती आणि खूप लांब जायचं आहे अजून. दीडशे किलोमीटरचा प्रवास आपण तिघंजण करतोय एका गाडीवरती, तर आपल्याला लवकर पोहोचायचं आहे. दहा वाजलेत. तर चला आपण आता डायरेक्ट तिकडे काय कसारा घाट आणि तो खोटाळा घाट तिकडे भेटू डायरेक्ट. उषा हो, तुम्हाला दाखवतो कोण ड्रायव्हिंग करतोय.
तर मित्रांनो, आता आपण कसाऱ्याला आलोय. जरा नाश्ता बिष्टा करू मस्त आणि नंतर मग इथून रवाना होऊ. तोपर्यंत नाश्ता करतो. वडापाव, कसाऱ्याचा वडापाव इथे आहेत, गरम करून घेऊ. आणि आता इथून घाट सुरू होईल. पण कसाऱ्यात खूप टाइम झाला यायला. तर पुशा हो, गरमा गरम वडापाव आलेला आहे आणि घ्या आता हाणून एकदम दणादण. चला खातो आणि मग भेटतो कसारा घाटामध्ये टाकाटाक. मित्रांनो, मस्त एकदम नाश्ता बिष्टा केला एकदम टकाटक आणि कसारा घाट चढून आपण इकडून विहीगावच्या रस्त्याला आता लागलोय. तर आपण इथं थोडा वेळ थांबलो. ट्रेनचा आवाज आला, ट्रेननी हॉर्न मारलाय म्हणून थांबलोय. मस्त आता इथं थोडेसे फोटो बिटो काढू आणि नंतर इथून पुढे आपला प्रवास सुरू करू. तोपर्यंत फोटो बिटो काढू, एन्जॉय करू थोडा. आणि गाडीची हालत बघू शकता, किती चिखोल बाबा, भयानक. त्या ट्रॅफिकमुळे हे सगळं गाडी कुठून चालवले ते बाबा, बेकार आहे रे. तर तो तिकडे आहे, तो आता ट्रेनचा रस्ता आहे आणि हा विहीगावचा रस्ता. पुढे अशोका धबधबा आहे, तिकडे पण आपण थांबूया जरा थोडा वेळ. वरतूनच बघू अशोका धबधबा. आणि आपला महाराष्ट्र रायडर फॅमिलीचा टी शर्ट घालून आले, म्हणजे वाटला पाहिजे ना भाई रायडर आहे. आयला मग तुमचा भाई काही कमी आहे का? वाटला पाहिजे जरा रायडर आहे. पण मोटो व्लॉग करायला पाहिजे आपल्याकडे तो काय गोप्रो असून काही फायदा नाही, त्याची व्हॉईस खराब आहे. यूज केला मी, बघितला, व्हॉईस चांगली येत नाही, म्हणून आपण हा मोबाईल घेतला आहे विवोचा एच टू हंड्रेड आणि त्याच्यातच आता शूट करतोय. एकदम खतरनाक क्वालिटी आहे, आयफोनसारखी क्वालिटी, मस्त वाटते. मी क्वालिटी बघितली, पण तुम्ही पण सांगा कमेंट करून का क्वालिटी कशी आहे व्हिडिओची, काय काही अजून चेंजेस करायचे त्याच्यामध्ये, म्हणजे ते पण आपण करू. तर चला आता इथून पुढची राईड आपण सुरू करतोय. राईड म्हणजे हे नॉर्मल आपलं आहे राईड, आपण गावाला चाललो आहे. बघू शकता आपलं हे भाई लोक एका गाडीवरती जण आलो आहे. गाडी धुवू जरा थोडे टाईम पुढे, मस्त फोटो बिटो काढू. तर काय बोलणार, हनुमान पाटील साहेब आलेले आहेत, गाली गाली हसतायत.
अरे काय झाला, एक विषय असा झाला, मला एडिटिंग बेस नाही जमत ना, तर सबस्क्रायबर लगेच मी दोनशे तीनशे यू मिनिटात वाढवला.
हां, मित्रांनो, तुम्हाला मी आता खरं सांगतो, आपला आपला भाई आहे, खूप दिवस झाले इंस्टाग्राम त्यांनी खोललं आहे, आठशे नऊशे फॉलोअर्स आहेत. जर मी इथे आता ही खाली लिंक टाकतोय त्याच्या इंस्टाग्रामची, तर तिथे जाऊन त्याला जरा सबस्क्राईब वगैरे करा, त्याचे फॉलोअर्स फॉल हां सॉरी फॉलो करा इंस्टाग्रामला जाऊन, कसं तरी त्याचं वन के करा प्लीज, रिक्वेस्ट आहे आपल्या भावाला.
फॉलो फॉलो करा, कसं तरी हजारोपर्यंत पोचवा का बास बास. ड्रीम कंप्लीट माझी मग.
त्याला ड्रीम, त्याचा ड्रीम आहे वन केचा, तर ते तेवढं त्याला करून द्या आणि सपोर्ट करा जरा भावाला. तो पण आता व्हिडिओ व्हिडिओ टाकतोय, त्यांनी पण मोबाईल घेतला आहे नवीन, मी पण नवीन मोबाईल घेतला आहे. भाईचा मोबाईल त्यांनी ओप्पोचा मोबाईल घेतला आहे आणि मी
ओप्पोचा आयफोन आहे
आयफोन रे हा हा आयफोन घेतला आहे तीन कॅमेऱ्याचा आणि मी विवोचा घेतला आहे. तर चला आता इथून निघतोय. ट्रेनची वाट बघून बघून थकलो, पण काय ट्रेन काय येत नाही. तर चला आता इथून निघू. विहीगाव, नंतर खोडाळा, नंतर मोखाडा. तर चला रस्त्याला भेटतो <laughs> मोरुंड्याला.
मग तिथून मोरा मोरुंडा.
<laughs> अशोका वॉटरफॉल इकडे आहे, हा रस्ता आहे तो अशोका वॉटरफॉलचा, पण आपण तिकडे जाणार नाही. आता तुम्हाला इथूनच दाखवतो रस्त्यावरून वॉटरफॉल इथून दिसतोय. पाऊस आलाय खूप, नाही तर थांबलो असतो. पाऊस आहे म्हणून आपण थांबणार नाही. हो, इथून नाही दिसला, आता इथून दिसेल. नाही. आ तो बघा मित्रांनो, अशोका वॉटरफॉल. हा हा थांब थांब थांब.
हम्म थांब थांब थांब.
तर बघा मित्रांनो, तो आहे तो अशोका वॉटरफॉल आणि तिथे गेल्यानंतर तर वेगळाच नजारा असणार, पण इथून खतरनाक दिसतोय. आणि आता इथून घाट सुरू होणार, हा खोडाळ्याचा घाट. तर कसा वाटला वॉटरफॉल नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. बघू शकता, झूम करू आपण. हा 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 लुक ॲट दिस, खतरनाक. तर मित्र हो, आता इथून घाट सुरू झालेला आहे, खोडाळा घाट.
मित्रांनो, खूप व्हिडिओ वगैरे काढलेत, फोटो वगैरे काढले. आम्ही आता इथून निघतोय, कारण अं, भाई बोलतो मला खूप भूक लागली. आताच दोन तीन वडापाव दाबलेत भाईनी, पण भाईला भूक लागले. तर आता चला, इथून निघतोय आपण गाईज. तर अं, नजारा कसा वाटला जरा कमेंट करून सांगा मित्र हो. आणि आता डायरेक्ट आपण कुठे, खोडाळा का मोखाडा? खोडाळा मोखाडा डायरेक्ट का घरी भेटायचं बघू. रस्त्यात अजून जर काही चांगला स्पॉट भेटले तिथे थांबून व्हिडिओ काढू. तोपर्यंत कंटिन्यू. मित्र हो, एवढा भारी धबधबा भेटलाय ना आपल्याला, म्हणजे त्याच रस्त्याला आहे. थोडासा ते पूल होता ना, त्या पुलाच्या थोडा पुढे आहे. दाखवतो तुम्हाला नजारा, खतरनाक आहे. थांबलोय येऊन पुढे आणि आता इथून आपण तो जरा तिथे तिथे पण दोन तीन फोटो काढूया. रस्ता छोटा आहे म्हणून रस्त्याच्या कडाने चाललोय. आणि बघू शकता किती सुंदर वातावरण आहे, किती भारी पाणी पडतंय. वाह, क्या ही बात आहे यार. मित्र, तुम्हाला माहित आहे आपला पॅटर्न काय आहे. नमस्कार मित्र हो. तर आहे तो वॉटरफॉल आणि आपण तिथे थांबले होतो. तिथून हा रस्ता दिसत होता आणि ही आपली लाल परी आलेली आहे. क्या बात आहे. आता इथे मस्त दोन तीन फोटो काढतो आणि नंतर पुढे जातो. चला तर फोटो काढूया मित्रांनो. मित्रांनो, मधी मधी पाऊस येतोय, पण अख्ख्या हायवेला पाऊस नाही लागला आणि इकडेच पाऊस आपल्याला लागायला लागला. आपण आता गावाकडचे दिशेने आहेत ना, म्हणून इकडे जास्त पाऊस आहे. आधी पण घरून फोन आला तर बोलते पाऊस इकडे आहे आणि आपण एवढ्या रस्त्याला आलो, तिकडे काही पाऊसच भेटला नाही, पण इकडे पाऊस आहे. ह्या बघू शकता पाऊस किती पडत आहे. थांबलो जरा इथं, रेनकोट घालेला नव्हता ना, काढला तर वॉटरफॉलच्या इथे उतरायलं, त्याच्यामुळं इथं थांबून आता रेनकोट घातलं आम्ही. चला निघू तू. आयला नुसता पाऊस या लागला इकडं. चल बाबा. खोडाळा घाट मित्र हो, खोडाळा घाट. राम राम. हो, बेकार जाग्यावर नाही रे बाबा हा. इथंच ती बस गेलेली हो खाली पुलावर.
तर मित्र हो, आता आपण खोडाळ्यात पोहोचलोय. खोडाळ्यात नाही, सॉरी, डोलाऱ्यात. हे डोलारा गाव आहे आपले कान्हाऊ साहेबांचा. चायला ऊन आला, मस्त ऊन आलाय आणि आता डोलाऱ्यात पोहोचलोय. तर आता डायरेक्ट मुखाड्यात भेटू. चला, मुखाड्यात थोडं सामान घ्यायचं आहे आणि मग तिथून घरी.
संतोष महाराजला कॉल कर ना, येईल ना लगेच. संतोष काळे महाराज.
अच्छा. तर फायनली मित्र हो, आपण गावाला पोहोचलेलो आहे.
कधीच पोहोचलोय पण आता आठवण आली व्हिडिओ काढायची.
कधीच पोहोचलोय आणि फ्रेश फ्रेश वगैरे होऊन आणि मोरचोंडीवर जाऊन आलो, पण आठवण नाही राहिली का आपल्याला आपला ब्लॉग कंप्लीट नाही झालेला आहे. तर त्याच्यासाठी परत आपण हा ब्लॉग चालू केला आहे. तर तुम्ही बघू शकता आपण गावात पोहोचलोय एकदम फ्रेश वगैरे होऊन. जरा बाहेर गेलेलो, जाऊन आलो आणि आता सध्या सध्या आम्ही दोघंच आहेत.
म्हणजे मोठं मोरचोंडीवर प्रसाद प्रसाद बनवायसाठी त्या केळा, खारका, बदाम काही बाई लागत आहे ना, त्या नाही जायला आम्ही मोरचोंडीवर.
ते सर्व घेतलं आम्ही, बघू शकता हे इकडे आहे ते पिशवीमध्ये. आणि हे आपलं गाव आहे, पण आपलं गावात घर नाही, आपल्या गावाच्या बाहेर घर आहे. तर आपलं तिकडे तिकडे घर आहे आणि त्याच आणि त्याच घराची पूजा आहे.
झूम करून दाखव ना, झूम करून दाखव ना.
तर हे घर आहे, ते हे व्हाईट पत्रे आहेत ते. आणि आता हा आपल्या गावचा रस्ता. तर फायनली घरी आलेलो आहे आणि घरात पूजा चालू आहे.
हे घेऊन जा.